शंखनाद होऊ दे, रणदुंदुभी
रत्नागिरी जिल्ह्याच्या वतीनं.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं चिन्ह मशालच निवडा.
अच्छे दिन येता येता हुकुमशाही आली, आता पुन्हा लोकशाहीच्या पेटवा मशाली. सर्वात शेवटी मी आम आदमी पक्षातर्फे आणि ज्यांचा इंडिया अलायन्सचा एक महत्त्वाचा भाग केजरीवाल साहेब आहेत, अरविंदजी केजरीवाल साहेब आहेत, त्यांच्यातर्फे इथे जमलेल्या सर्वांना आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील सर्वांना एक आवाहन करू इच्छितो की मतदानाच्या दिवशी विनायक राऊत साहेबांना मशाल या त्यांच्या चिन्हावर बहुमताने विजयी करायचा आहे. 2.5 लाखापेक्षा जास्त मताने त्यांचा विजय आपल्याला निश्चित करायचा आहे. मशाल, मशाल, मशाल. धन्यवाद.
कावळ्याचं घर नव्हतं म्हणून तो चिमणीकडे आसऱ्याला आला. चिमणीनं खूप मोठ्या मनानं अगदी दया दाखवून त्यांना घरामध्ये जागा दिली. आणि सकाळी कावळा जेव्हा घरातून निघून गेला तेव्हा चिमणी आपलं घर बघतीये की आपल्या घरामध्ये कावळ्यानं नको ती घाण करून ठेवली, कावळ्यानं आपलं घर उद्ध्वस्त केलंय. भारतीय जनता पार्टीचं देखील तसंच झालं. या पक्षाचे 1984 साली 2 खासदार फक्त होते आणि मग देशातल्या छोट्या छोट्या पक्षांच्या घरामध्ये हा पक्ष शिरला, या पक्षाचे नेते शिरले. आठवा, 2014 साली ज्या वेळेला या देशामध्ये सरकार आलं तेव्हा 23 पक्ष आणि 23 पक्षांची साथ यांना होती. 2014 साली 2 पक्ष फक्त शिल्लक राहिले, त्यातला एक महत्वाचा पक्ष तो म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा शिवसेना पक्ष त्यांच्याबरोबर राहिला. बाकी सगळे पक्ष त्यांना सोडून गेले. सत्तेमधला 2 नंबरचा पक्ष हा शिवसेना होता, पण यांना इतक्या पद्धतीचा सत्तेमधला माज आला. यांना असं वाटलं की बाकीच्यांची जसे आम्ही घरामध्ये जाऊन छोटी छोटी घरं फोडली, त्यांची घरं उद्ध्वस्त केली, तशाच पद्धतीनं शिवसेनेचं उद्धव बाळासाहेबांचं राजकीय घर आम्ही उद्ध्वस्त करू असं त्यांना वाटलं. जशी कावळ्या चिमण्याची गोष्ट सांगितलं तशी दुसरी गोष्ट मी तुम्हाला सांगतो. गरुड तुम्हाला माहित आहे, गरुड हा गरुड वळवळणाऱ्या सापावर जर त्याची नजर पडली तर त्याला सुद्धा आपल्या नख्यांमध्ये पंजांमध्ये घेऊन जातो. भल्या भल्यानं मग तो ससा असू दे नाही तर आणखीन कोण असू दे, त्याला सहज पकडून जातो. त्या गरुडाच्या नावाला लागायला कोण बघत नाही. पण कावळा असा आहे कावळा असा आहे, तो गरुडाच्या पाठीवर बसतो, तो गरुडाच्या पाठीवर बसतो आणि त्याच वेळेला तो गरुडाच्या मानेचा चावा घ्यायला बघतो. गरुड हालचाल करत नाही, गरुड काही बोलत नाही. कावळा प्रयत्न करतोय, प्रयत्न करतोय, पाठीवर बसले आहे आणि त्याच वेळेला गरुड एक झेप घेतो, भरारी घेतो आणि तो उंच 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 इतका उंच उंच जातो की जो कावळाला वाटत होतं की मी गरुडाच्या मानेचा घोट घेईन, मी गरुडाला या ठिकाणी मारेन, तो कावळा श्वासोश्वासाकरता तडफड करायला लागतो, त्याला श्वासोश्वास घेता येत नाही आणि मग तो तडफडून तडफडून खाली पडतो. भारतीय जनता पार्टीचं देखील तेच झालंय. त्यांना कळलं नाही, त्यांना वाटलं उद्धव साहेब साधे आहेत, भोळे आहेत, सौम्य आहेत, पण हा वाघाचा बच्चा आहे, हा गरुड आहे. या गरुडाच्या मानेला चावा घेण्याचा प्रयत्न भाजपाने केला आणि आज भाजपा 400 पार नाही तर तडीपार व्हायची वेळ आली. या गरुडानं त्यांना ते तडीपार केलंय, या गरुडानं त्यांना तडीपार केलंय. कोणाच्या नादाला तुम्ही लागलात याचा विचार केलात नाही. मी मगाशी सांगितलं की सगळा बहुतेक महाराष्ट्र मी पादाक्रांत केला. आज मी कोल्हापुरातून आलोय, लाजा वाटत नाही ना. हे जे गेले ते सांगत होते की नरेंद्र मोदींचा फोटो लावून आम्ही निवडून आलो, नरेंद्र मोदींचा फोटो लावून शिवसेनेचे आमदार निवडून आले. मागच्या एका सभेमध्ये मी सांगितलं होतं, मी जाहीरपणे सांगतोय की निवडणुका केव्हाही येऊ द्या, उद्धव साहेब नरेंद्र मोदींचा फोटो कधी बी बॅनरवर लावणार नाही. पण तुम्ही जर खऱ्या बापाची अवलाद असाल, थोडी तरी लाज लज्जा तुम्हाला असेल, तर तुम्ही आमच्या हिंदू सम्राटांचा फोटो लावू नका. काल कोल्हापुरामध्ये देशाच्या पंतप्रधानांची सभा होती आणि एका बाजूला माझ्या सभा होत्या, जिकडे तिकडे मी बघितलं तिथं आमच्या कुठल्याही बॅनरवर पंतप्रधानांचा फोटो नव्हता. पण असा एक बॅनर नाही की हिंदू सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरेंचा बॅनर नाही. तुम्हाला तुमचा फोटो लावून आम्ही मतं घेतली असं तुमचं म्हणणं आहे ना? तुम्हाला संधी आली होती, तुम्ही बाळासाहेबांचा फोटो लावायला नको होता, बाळासाहेबांचा फोटो लावायला नको होता. आणि म्हणून मित्रांनो, अनेक मुद्दे, अनेक अनुभव हे मी तुमच्यासमोर कथन करू शकतो. ही निवडणूक केवळ कोण निवडून येतो आणि कोण जिंकतो एवढ्या पुरेशी ही निवडणूक मर्यादित नाही. तर मी मगाशी सांगितलं, उभ्या महाराष्ट्रामध्ये कोणाची जागा आहे ही न बघता शिवसैनिक पेटून उठलाय, शिवसैनिक चवताळून उठलाय, शिवसैनिक प्रतिशोध घेतोय की आमचा पक्ष कुणी चोरला, आमचा पक्षाचं नाव कुणी चोरलं, आमचं निशाणी धनुष्य बाण कुणी चोरली आणि आमच्या शिवसेना प्रमुखांना कुणी चोरलं, याचा प्रतिशोध शिवसैनिक घेत आहे, याचा प्रतिशोध शिवसैनिक घेत आहेत. आणि म्हणून हे 400 पार वगैरे किंवा 45 + 20 हे सगळं विसरून जा, पण ही निवडणूक आहे, ही निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये काळजी घ्या. कोणी काही चर्चा घडवेल, कोणी काही बोलेल, पण हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे नेहमी शिवसैनिकांचा उल्लेख करताना गौरवानं नेहमी म्हणायचे की शिवसैनिकांच्या नादाला लागू नका. शिवसैनिक म्हणजे मधावर बसलेल्या मधमाशावर, मधाच्या पोळ्यावरच्या मधमाशा आहेत. त्या जोपर्यंत शांत आहेत तोपर्यंत शांत आहेत, पण ज्याला कोणाला खुमखुमी आली असेल त्यांनी फक्त त्या मधाच्या पोळ्यावर एक दगड मारून बघावा, त्या माशा त्याची काय अवस्था करतात ते बघावं. हे नेहमी शिवसेना प्रमुख सांगायचे, त्या मधावरच्या पोळ्यावरच्या बसणाऱ्या तुम्ही माशा आहात, मधमाशी चाखणाऱ्या तुम्ही माशा आहात, मधमाशी फुला फुलातला मध घेऊन येऊन त्या ठिकाणी निर्माण करणारं पोळं तुम्ही माशा आहात. परंतु माशा दोन प्रकारच्या असतात, तेवढंच फक्त तुम्हाला मी सांगतो. माशा दोन प्रकारच्या असतात. मध पोळ्यावर, मधाच्या पोळ्यावर बसणारी माशी ही कधी घाणीवर बसत नाही. ती माशी जरी असली तरी ती घाणीवर बसत नाही आणि घाणीवर बसणाऱ्या माशीला मधमाशाच्या पोळ्या जवळ करत नाही. तुम्ही मधाच्या पोळ्यावरच्या माशा या घाणीवर बसायला कुणी जाण्याचा चूक करू नका, कुणी चूक करू नका, अशा प्रकारची विनंती करतो. विनायक राऊतांबद्दल मी काय बोलायला पाहिजे, विनायक राऊतांबद्दल मी काय सांगायला पाहिजे? स्वतः अनुभवतात, स्वतः बघतात, स्वतः ऐकतात, हे सगळं तुमच्या काना नाका डोळ्यांनी जी गोष्ट तुम्ही अनुभवतात त्याच्याबद्दल मी फार काही सांगणार नाही. पण आज गाडीतून येत असताना, कोल्हापूरतून प्रवास करत असताना उद्धव साहेबांनी एक क्लिप पाठवली, तेवढी पुन्हा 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 मी ऐकली. मला सोशल मीडियाच्या आमच्या लोकांना विनंती आहे, ह्या क्लिप्स व्हायरल करा. 30 सेकंदाच्या आहेत, 45 सेकंदाच्या आहेत, फार नाहीत. त्या क्लिपमध्ये बाकी सगळ्या महाराष्ट्राच्या देशाच्या व्यथा काय आहेत, अडीअडचणी काय आहेत, हे दुष्टांचं सरकार, हे अहंकारी सरकार, हे दोस्तीला न जागणार सरकार, हे महिलांचा आदर न करणारं सरकार, आदर तर सोडा, अपमान ठाईचाही अपमान करणारं सरकार. वेळ कमी आहे ना तर चंद्रपूरची घटना सांगितली असती, वेळ कमी आहे म्हणून मणिपूरची घटना सांगितली असती, वेळ कमी आहे म्हणून माझ्या रत्नागिरी जिल्ह्यातली सुद्धा घटना सांगितली असती, पण सांगत नाही. आणि म्हणून त्या क्लिपमध्ये हे सगळे विषय थोडेफार थोडेफार आहेत. त्याच्यामध्ये आपल्या व्यथा मांडत असताना त्या गाण्यामधली असेच दोन शब्द आहेत, हे सरकार कोण बदलणार? म्हणजे तरुण असतील, महिला असतील, व्यावसायिक असतील, व्यापारी असतील, सीमेवर लढणारे जवान असतील, हे अतिशय कळवळीनं, वेदनेनं, हताशपणे प्रश्न विचारतायत, हे सरकार कोण बदलणार? त्याच्यावर उद्धव साहेब उत्तर देतात, जे मतदान करणार तेच सरकार बदलणार, जे मतदान करणार तेच सरकार बदलणार. त्याचा शेवट सांगतो, त्याच्यामध्ये पुन्हा तरुणी विचारतात की हे सरकार कोण बदलणार, त्यावेळेला उद्धव साहेब ठामपणे सांगतायत, शब्दामध्ये आश्वासकता आहे, शब्दामध्ये निश्चित स्वरूपाचा अशा प्रकारचा विश्वास आहे, विश्वासघात नाहीये, खोटा आशावाद नाहीये. तर तिथं सांगतात उद्धव साहेब की हे सरकार कोण बदलणार, मशाल पेटणार, घाबरू नकोस आणि सरकार बदलणार. मशाल पेटणार आणि सरकार बदलणार. ह्या माझ्या मुस्लिम भगिनीपासून सगळ्या जाती धर्माची लोक इथं ज्या विश्वासानं उद्धव साहेबांना ऐकण्याकरता आलेत, ज्या विश्वासानं उद्धव साहेबांच्या या प्रचंड सभेमध्ये बसतात, हेच उद्या हे सरकार बदलणार आहे. आणि हे सरकार बदलणार म्हणजे विनायक राऊतांना निवडून देऊन एक एक खासदार या ठिकाणी निवडून आणणार. त्यामुळे बाकीच्यांची कोणाचा विचार करण्याची गरज नाही. आता मी दोन चार फटके काही मारत नाही म्हणून सगळे जरा शांत आहेत. विनायक राऊतांनी मला सांगितलं, नको रे बाबा फटकारे मारू, असं तुझा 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 त्यांनी मला असं सांगितलं की तुमचा एखादा फटकारा बसला तर पोटनिवडणूक लागायची, अशी अवस्था आहे. कारण मध्य प्रदेशमध्ये एक पोटनिवडणूक लागली, काल 89 जागांकरता मतदान झालं, तिथे एक जागा कॅन्सल झाली, म्हणजे 88 ठिकाणीच मतदान झालं. आणि म्हणून विनायक राऊतांना मला खासदार बघायचं आहे, पोटनिवडणूक करायची नाही. म्हणून मला तुम्हाला काय म्हणायचं समजलं का नाही समजलं? आणि म्हणून घ्या हातामध्ये मशाल, या हातामध्ये मशाल घ्या, ती मशाल प्रज्वलित करा. 7 तारखेला कुणी न बोलावता, कुणी निमंत्रण न देता, कुठलीही व्यवस्था न करता स्वतःहून अशाच लाखोच्या संख्येनं मतदान केंद्रावर जा आणि 3 नंबरला विनायक राऊत यांच्या नावासमोर मशाली निशाणी आहे, तिचं बटन दाबून हातामध्ये मशाल घेऊन विजयाची तुतारी फुंका, अशा प्रकारचं आव्हान करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.